सध्या अशा प्रकारच्या दोन हजार पंचवीसमध्ये beautiful designer printed work sari, soft cotton linen साडीचं collection तुमच्यासाठी. उन्हाळा सुरू झाला की सर्वांना कॉटन साड्या खरेदी करण्याची उत्सुकता असते. तुमच्या बजेटमध्ये अतिशय सुंदर अशा ब्युटीफुल सॉफ्ट कॉटन लिनन साडीचं कलेक्शन तुमच्यासाठी मैत्रिणींनो. अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती मिळत आहे. या साडींमध्ये तुम्हाला दोन कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे ही सुद्धा त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी कॉटन लिनन साडी आहे. याच्यावरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी बटरफ्लाय वर्क व खूप सुंदर अशी कॉन्ट्रास्ट रंगाची जरी बॉर्डर वेविंगचं वर्क करण्यात आलं असून सेम रंगाचा ब्लाऊज पीस या साडीमध्ये तुम्हाला मिळत आहे. मंडळी, तुम्ही जर Marathi Collections या यूट्यूब चॅनलवरती नवीनच पहिल्यांदा आले असाल तर Marathi Collections या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. अतिशय सुंदर साड्या तुमच्यासाठी व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ब्युटीफुल डिझायनर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी.